मला आज खरोखरच आनंद होतो की अ, आजचे जे नियोजित उमेदवार आहेत सांबरे साहेब हे अत्यंत तळागाळातून आलेले आहेत. त्यांना शिक्षणाची हाव आहे आणि विद्यार्थी कसा घडावा हे यांना माहिती आहे आणि अशा उमेदवारांना निवडून देणं म्हणजे आपलं मत वाया जाणारच नाही. आणि या अशा उमेदवाराचं पाठीमागं आपण राहिलो तर जे काही बेरोजगारी हल्ली आता तयार झाली आहे, अठ्ठेचाळीस टक्के भारतामध्ये बेरोजगारी निर्माण झाली आहे आणि जोपर्यंत तुम्ही बेरोजगारी कमी करणार नाही तोपर्यंत भारत कसा विकसित होणार? मग भारताला विकसित करायचं तर प्रत्येकाच्या हाताला काम दिलं पाहिजे, त्याच्या त्याच्या लेवलनुसार त्याला काम दिलं पाहिजे. प्राध्यापक असेल तर प्राध्यापकाला त्याला पोस्ट मिळाली पाहिजे, एखादा इंजिनियर असेल इंजिनियरला त्याला पोस्ट मिळाली पाहिजे. आणि आता जर विचार केला तर आपण एक प्राध्यापक साहेब सांगतो तुम्हाला मी, सी एस बीवर पीएच डी झाला, नेट झालेला, आज पंधरा हजारवर काम करतो, त्याचं वय वाया जाते. त्यांना काय करायचं? आज सरकार तर जागा भरत नाही. आज आज जवळपास दोन हजार चौदा पासून आहे, सरकारच्या जागेच नाहीत. तेवढंच जाऊ द्या तर मोठमोठे मल्टीपर्पज कंपन्या ज्या आहेत त्या ठिकाणी इंजिनियरची पण भरती होत नाही. आज इंजिनियर झालेले, बी बी झाले, एम ई झालेले मुलं पंधरा हजारवर काम करतात. म्हणून मला आज अत्यंत आनंद होतो की निलेश सांबरे साहेबासारखे जर उमेद उमेदवारांना आपण निवडून दिलो तर नक्कीच ही बेरोजगारी या ठाणे जिल्ह्यामधली कमी होईल आणि ठाणे जिल्हा हा आदर्श हा Maharashtra मध्ये ठेवेल. आणि साहेब
पंधरा हजार नोकऱ्या देऊ दरवर्षी आपण शंभर टक्के.
बस तर तर साहेब मी एवढंच बोलू इच्छितो की साहेबांच्या पाठीमागे आपण राहिलो तर मला वाटत नाही की साहेबांनी जे हातात हातामध्ये जे सूत्र धरले आहे की प्रत्येक ठिकाणी सी बी एस ई शाळा सुरू करेल, कॉलेज सुरू करेल आणि त्याचप्रमाणे साहेबांचा आदर्श घेऊन बाकी देखील बरेच लोक आता या क्षेत्रामध्ये उतरतील आणि त्यांना साहेब मार्गदर्शन करतील अशी मी अपेक्षा करतो आणि सर्वांना आवाहन करतो की येणारे जे आपण मतदान करू फक्त निलेश सांबरे साहेबांनाच आपण मतदान करू हे असं करतो.
तुमची संस्था ते सांगा.
एक संस्था आहे, मी रजिस्टर केली आहे, फक्त मला जागा मिळत नाही आणि त्या जागेअभावी मी माझी संस्था स्थापन करू शकत नाही. माझी इच्छा आहे की माझी पण एक सिनियर कॉलेज झालं पाहिजे आणि जे काही बेरोजगार लोक आहेत Maharashtra मध्ये की जे सध्या आता ते रिटायरमेंटला आले आहेत, पन्नास पन्नास वर्ष झाले आहेत ते नेटसेट होऊन, त्यांना कामच नाही, तर त्या लोकांना मी माझ्या कॉलेजवरती सर्व्हिस लावी अशी माझी इच्छा आहे. आणि मला सुद्धा एक कॉलेज तुमचा आदर्श घेऊन मला एक स्वतःचं कॉलेज स्थापन करावं अशी माझी इच्छा आहे साहेब.
महिलांचे अनेक प्रश्न आहेत. बदलापुरात प्रवास करताना महिला प्रवाशांना पण खूप त्रास होतो. असे अनेक महिलांना प- त्रास आहे, पाणी नाहीये. या सगळ्या समस्यांवर कुठेतरी एक नवा पर्याय शोधतोय का बदलापूर? काय सांगा?
हो, नक्कीच. कारण अ, बदलापूरमध्ये खरोखर महिलांच्या एवढ्या समस्या आहेत. ट्रेनला लोकल महिला सर्व्हिसला जातात तर ट्रेन कमी पडतात. मध्ये मध्ये एक एक दीड दीड तास हा गॅप आहे. त्या गॅपमध्ये ट्रेन सुटली तर इतका वेळ वाया जातो. आणि गर्दी बदलापूरमध्ये एवढी झालेली आहे की अक्षरशः म्हणजे काही ना काही प्रकार त्या लेडीज डब्यामध्ये घडतच असतो. तर ते ती एक सोय आमच्यासाठी झाली पाहिजे.
आपण विशेष महिला लोकल निर्माण करू शंभर टक्के महिलांना.
हो, <laughs> धन्यवाद सर. आणि अ, अजून पाण्याचं इथे बॅर म्हणजे इथे धरण असून सुद्धा आम्हाला पाण्याची टंचाई आहे. म्हणजे लाईट्स आहेत, लाईट्स तर बिल एवढे वाढवलेले आहेत पण लाईट सारख्या जातात आमच्या इकडे बदलापूरला. म्हणजे ही एक प- परिस्थिती खूप गंभीर आहे. इथे भरपूर प्रश्न आहेत, पण अ, आदरणीय निलेश सांबरेंचं जे कार्य आणि कीर्ती त्यांची जी आम्ही ऐकली, समजून घेतली, त्यामुळे आम्हाला नक्कीच भरोसा वाटतो की सांबरे साहेबांनाच आम्ही पुढे नेणार आणि त्यांना जिंकून अ, देण्याची तयारी आम्ही ठेवणार आहे.
वंचित बदलापूर उपाध्यक्ष विजय गायकवाड. अ, मी तुम्हाला विश्वास देतो की निलेश सांबरे यांचं कार्य फार मोठं आहे. त्याचे अ, लिहिता लिहिता आमची शाही संपत्ती इतकं मोठं कार्य आहे आणि प्रत्येक गोरगरिबाला, सामान्याला त्याची व्यवस्थित अ, आरोग्याची, शैक्षणिक सगळ्या सुविधांची पुरेपूर उपयोग होईल अशी सुविधा त्यांच्याकडे आहे. आता इथल्या प्रस्थापितांना मी चॅलेंज करू शकतो का प्रस्थापित हे निलेश सांबरेपेक्षा शून्य आहेत. ते फक्त लोकप्रतिनिधी गुन्हेगारांना साक्षीला ठेवून गुन्हेगारांबरोबर राजरोसपणे जातात, पण इथे निलेश सांबरे साहेब हे सर्वसामान्यांपासून सर्वांपर्यंत कसं सुविधा पोहोचतील असं कार्य चालू आहे त्यांचं आणि त्यांच्या कार्याचा आम्हाला अभिमान आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी तुम्हाला एवढंच आवाहन करतो की प्रस्थापित जे आहेत त्या प्रस्थापितपेक्षा एक लाखाच्या पेक्षा जास्त लीड देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि सर्व वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी असेल, पुरुष आघाडी असेल, आता इथे फक्त पदाधिकारी जमा आहेत. हे पदाधिकारी हे प्रत्येक जणाच्या पाठीमागं पन्नास पन्नास आहेत. हे आम्ही तुम्हाला मतदानाच्या दिवशी दाखवून देऊ आणि प्रस्थापितांच्या वरती कसं लीड मिळेल याचा आम्ही जास्त प्रयत्न करणार आहोत. जय भीम.
प्रचार दौरा सुरू आहे, अ, अनेकांना भेटीगाठी देत आहे, अनेक नागरिकांना भेटताय, अ, कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
पहिल्यांदा आपलं जिजाऊचं काम पुस्तिका प्रत्येक घरात पोहोचली आहे का पंचेचाळीस वाचनालय आहेत, एकतीस पोलीस अकॅडमी आहेत, एक मोठं रुग्णालय आहे का जे नुसते बदलापूर नाही तर पूर्ण भिवंडी लोकसभा म- क्षेत्रामध्ये असं रुग्णालय नाही की जिथे मोफत व्यवस्था होते. आठ सी बी एस ई स्कूलमार्फत वीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. जेई नीट सेंटर आहे नववीपासून. त्याचबरोबर आठ हजारहून जास्त विद्यार्थ्यांना नोकरी लागलेली, चाळीस ला हजार लाखाहून जास्त बांधवांना, समाज बांधवांना आरोग्य सुविधा दिलेल्या आहेत. अगदी आई वडील नसलेला पोरगाही I P S झालेला आहे. जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना पती जातो, ती मोहिनी बारमाल सारखी मुलगी लोकांची धुनी भांडी करणाऱ्या मुलीला जिजाऊच्या सानिध्यात येते, तिला अभ्यास करण्याचा पैसे दिले जातात आणि पगार दिला जातो. आज ती मुंबई महा-, महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर आहे. हे सर्व काम पोहोचले असल्याने आमच्याबरोबर प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत आणि अनेक सामाजिक आणि इतर रा-, राजकीय पक्षाचे लोक आहेत. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे मानसन्मान दिला जातो. प्रत्येक सोसायटीमध्ये चांगल्या प्रकारे लोकांचा सकारात्मक पाठिंबा आहे. लोकही सांगतात की आमची दहा वर्षामध्ये एकही लोकल वाढली नाही, इथल्या आरोग्य सुविधेबाबत साधी सोनोग्राफी इथे निघत नाही. आणि काल परवा कोणीतरी या पक्षातून त्या पक्षात आलेली माणसं इथे सांग-, सांगत असतील किंवा उदाहरणार्थ राष्ट्रवादी जे उमेदवार प्रचार करत असताना लोक सांगतात शरद पवार साहेबांपर्यंत आम्ही कधी जाऊन पोहोचू. आमच्या या बाजूचे मुरबाडचे शांताराम भाऊ घोलप महसूल मंत्र्यानंतर मुख्यमंत्री झाले असते, त्यांचे पंख काटण्याचं काम शरद पवारांनी केलेले आहे. शरद पवारांनी बॅरिस्टर मुसलमान एरियामध्ये गेल्यानंतर बॅरिस्टर अंतोलेंना जो त्रास दिला का उद्या इकडनं उभं करून मुद्दाम त्यांचे पंख छाटण्यासाठी त्यांना औरंगाबादला उभं केलं, हा समाज विसरलेला नाही. त्यामुळे राष्ट्रवादी बरोबरही लोक जायला तयार नाही आणि भारतीय जनता जनता पार्टीबद्दल प्रचंड नाराजी आहे उमेदवाराबद्दल. त्यामुळे सर्व समाज बांधव चांगल्या प्रकारे सहकार्य करतात, सर्व भगिनी करतात आणि मला खात्री आहे का बदलापूर श-, शहरातला किंवा तालुका बदलापूर परिसरातला नंबर वनची जिजाऊ संघटनेला मतदान होईल. मला मतदान
तर एकीकडे अ, कपिल पाटील अ, म्हणतायत की आम्ही बदलापुरातून एक लाख वीस हजार मताधिक्यांनी पुढे अ, म- येऊ. त्याच्यानंतर अ, बाळामामा पाटील म्हणतात आम्ही दोन लाख मतांनी निवडून येऊ बदलापुरातून. तुमची काय प्रतिक्रिया?
पहिली गोष्ट त्यांचा अभ्यास किती आहे मला माहिती नाही दोघांचा, पण बदलापूरचं मताधिक्य किती याचीच माहिती अभ्यास करून घेतलं पाहिजे. पण मा-, कपिल पाटलांबाबत असतं आमचं म्हणणं की कपिल पाटलांनी जे सांगितलं ती गोष्ट आम्ही करायची कृती. त्यांनी एक लाख वीस हजार सांगितलं, आम्ही लाखभर मतं तरी बदलापुरातून नक्कीच घेऊ. आणि बाळ्यामामाला सांगतोय जरा मतदार याद्या वगैरे बघा बाबा, मतदार यादी कितीची आहे, त्याच्यामुळे कुठे चुकायला नको हिशोब करतो, गरीब माणूस आहेत ते, त्यांचा बद्दल टिंगल टवाल की नको व्हायला का. एक त्यांचा पक्षाच्या अध्यक्षांवरती या समाजामध्ये प्रचंड राग रोष आहे भिवंडीकरां लोकसभा क्षेत्रात का बॅरिस्टर अंतुले किंवा शांताराम भाऊ घोलप विश्वनाथ पाटलांची फसवणूक झालेली आहे. आमच्या कथोरे साहेबांना मंत्रिपद त्यांनी केलेलं नाही, त्यामुळे प्रचंड नाराजी आहे शरद पवारांबद्दल. आणि हा पक्ष जिथे पन्नास हजार पण नाही, त्यामुळे <laughs> एकूण मतदार लोकांच्याच अंदाज आहे किंवा पत्रकारांच्या अंदाज आहे की पन्नास हजार त्या पक्षाची मतं नाही, त्यांनी बदलापुरात एक दोन लाखाची कशी काय, जिथे मतदारच दोन लाख पंधरा हजार आहे तिथे कशी काय अपेक्षा करायची. त्यामुळे सर्वात जास्त मताधिक्य आम्ही मात्र कपिल पाटलांचे चॅलेंज प्रत्येक ठिकाणी स्वीकारतो. त्यांनी उद्या KAlYANला सांगितलं एक लाख मतं काढणार, दीड लाख काढणार, ती मतं आम्ही काढणार. इथे एक लाख दहा हजार सांगितले, वीस हजार सांगितले, आम्ही लाखभर मतं तरी बदलापुरातून शंभर टक्के काढू.
कारण आम्हाला चॅलेंज गोष्ट आढळतं, आमच्याकडे केलेलं काम आहे आणि त्यांनी न केलेल्या कामामुळे त्यांच्याबद्दल नाराज आहे. त्यांनी कधीही मतदारसंघात आज पहिल्यांदा निलेश सांबरेमुळे ते मतदारसंघात फिरायला लागले, त्यांचं कुटुंब फिरायला लागलेलं आहे. त्यांनी हेच जर दहा वर्ष अगोदर फिरले असते तर आमचंही राजकारण क्षेत्र नव्हतं, आम्ही सामाजिक कामामध्ये आनंदी होतो. परंतु कपिल पाटलांमुळेच मला राजकारणात यावं लागलं, कारण आम्ही मदत करायची आणि दुसऱ्या दिवशी आमच्या घरावर नांगर फिरवण्याचं काम त्यांनी करण्याचं स्वप्न बघितलं होतं. त्यामुळे या समाजाला न्याय दिला पाहिजे. कुठलाही लोकप्रतिनिधी असतो तो निवडून आला म्हणजे राजा नसतो, तो जनतेचा सेवक असतो, तो मतदारांचा सेवक असतो आणि मतदार राजा असतो. त्याची सेवा करण्यासाठी मी आलेलो आहे आणि शंभर टक्के बदलापूरकरांना सांगतोय, पूर्ण विश्वास देऊन बदलापूरकरांच्या आरोग्यासाठी सुविधा सोडवणे मला बंधनकारक आहे, तिथल्या शिक्षणाचे प्रश्न सोडवणे बंधन, इथल्या नोकऱ्यांचे प्रश्न बंधनकारक आहे. माझ्या जाहीरनाम्यामध्ये सर्व येईलच. आणि जशा दहा वर्षामध्ये एकही लोकल नाही वाढली. माझा म्हणणं आहे का बदलापूरकरची ताईला का डहाणू तलासरीला विरारला द्यायला, तिला इथे नोकरी उपलब्ध करून देईन मी एवढं सांगतोय. बदलापूरकरांच्या शिक्षणासाठी प्रत्येक झोपडपट्टीमध्ये पंधरा जून
त्या मुलांना तिथे वाढवलं जात आहे अशी स्कूल बघतो आणि त्या ठिकाणी आपण
आज सिद्धेश्वर स्कूल आहे तिकडे साधारण सांगतो, पोलीस भरती केंद्र आहे, बघितलं ना, प्रयत्न करू.
म्हणजे हे हे सगळंच ते करतात आणि आणि तिथल्या लोकांची प्रतिक्रिया तुम्ही घेऊ शकता की खरंच या सगळ्या गोष्टी कधीपासून आहेत आणि कारण आम्ही स्वतः देखील विचारलेलं आहे, पण पत्रकार आहे त्याच्यामुळे इतर कुठल्याही नेत्याविषयी मी उभा आहे आणि खरंच तुम्ही पण पाहायला आहोत ज्यांनी त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर आम्हाला
हो, त्यातले चार पोरं ऑफिसर बनवले आपण. व्यवस्था करतो. प्रत्यक्षात बघून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्ही बघून घेता तर तुम्ही रोज दहा दहा मतं तरी वाढवाल. आता वीस दिवस आपल्या हातात आहे, वीस दिवसात दादा आपले नातेवाईक म्हणा, आपल्या मैत्रिणी सगळ्या बसची व्यवस्था करतो. इथून काय दीड तास लागतोय घरकुलला जायचं, सर्व बघायचं, जेवणाची व्यवस्था करायचं, मग इकडे यायचं. सांगा तुम्ही कसं करता येते. काही पुरुष मंडळी आले तरी चालेल, म्हणजे तुम्हाला पण कळेल. I I T teacher आणले आपण, I I T पावणे दोन कोटी रुपये जवळजवळ जाणारच नाही. अदानी अंबानी दोघे श्रीमंत होऊन का देश पुढे जाणार आहे का? का ज्यांना तुम्ही निवडून दिलं चौदाला त्यांच्या दहा हजार बांधवांकडे एक एक कोटी गेले तर देश पुढे जाणार. मोफत करतात विनाकारण.
माझं नाव मोहिनी जाधव, मी सकाळ शहरात आणि सरांचं काम मी पत्रकार म्हणून, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा गा म्हणजे गाजावाजा न करता जी कामं केलेली आहेत ती खरंच विचारात घेण्यासारखी.
Maharashtra चे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जगाला शांततेचं आवाहन करणारे महामानव गौतम बुद्ध यांना विनम्र अभिवादन करून आज भिवंडी लोकसभा मतदारसंघाबाबत माझ्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ठाकरे गटाच्या माध्यमातून मी या भिवंडी लोकसभेचे लोकसभेचे धडाडीचे जे काही उमेदवार आहेत, यशस्वी असे विकास पुरुष आहेत निलेशजी सांबरे यांना मी माझ्या तमाम कार्यकर्त्यांना कळवू इच्छितो की आपल्या पक्षाचा मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
आता तमाम कार्यकर्त्यांना याबाबत मी चर्चा केलेली आहे, तरी सुद्धा आज माझे कार्यकर्ते असतील तसेच या बदलापूर विभागामध्ये, मुरबाड विभागामध्ये, या भिवंडी विभागामध्ये सातत्याने बावीस वर्ष वकिली करत असताना अनेक पक्षां पक्षकारांचा जनसंपर्क आलेला आहे. अनेक गोरगरिबांची कामं मी केलेली आहेत. ज्याप्रमाणे निलेशजी सांबरे दादा आज गोरी गोरगरिबांसाठी वाहून देतात, तशीच माझी भूमिका आहे. माझ्याकडे जर कुठला पक्षकार आला तर पैशासाठी मी कधी त्याचं काम अडवून ठेवत नाही. अनेक तुम्ही क्लिप बघत असाल की मी ज्या ज्यावेळी यश यश संपादन केलं कोर्टाच्या माध्यमातून तर मी त्या ठिकाणी ते शेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे दादांचे जे विचार आहेत ते विचार माझ्या माझ्या विचाराशी पटतात आणि त्यामुळे मी कार्यकर्त्यांना आव्हान करतो की आपल्याला अशा लोकप्रतिनिधीला या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून आणायचं आहे, जो लोकप्रतिनिधी गेली पंधरा वर्ष कुठल्याही प्रकारचं पद नसताना या ठिकाणी विकासाची कामं करत आहे. काय आहे जनतेच्या अपेक्षा? जनतेच्या माफक अपेक्षा आहेत की त्यांना आरोग्य पाहिजे. आरोग्यामध्ये जर आपण बघितलं तर आपण जिजाऊ संघटनेचं त्यांच्या विक्रमगड येथील जर ठिकाण दवाखान्यामध्ये जर आपण भेट दिली तर पत्रकारांना मी सांगेन की आपण त्या ठिकाणी जावं की ज्या पद्धतीने दादांनी काम केलेलं आहे, अगोदर काम केलेलं आहे, जी व्यक्ती कोणत्याही प्रकारचं पद नसताना जर आपल्या लोकांची सेवा करते तर ती व्यक्ती पद आल्यानंतर काय करेल हाच फक्त एक विचार भिवंडी लोकसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी करायचा आहे. आणि त्यामुळे जे प्रस्थापित लोक आहेत, जे प्रस्थापित लोकांनी ज्या पद्धतीने राजकारण केलेलं आहे, बदलापूरची दिशाभूल केलेली आहे. आज बदलापूरचा प्लॅटफॉर्म असेल आपण बघता की त्या प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण न होता त्याचं श्रेय घेण्याचं काम केलेलं आहे, त्यामुळे बदलापूरची जनता पूर्णपणे नाराज आहे. आणि बदलापूरमध्ये ज्या पद्धतीने लोकसभेचे जे प्रतिनिधी आहेत ते त्यांच्याच पक्षातील काही लोकांना कशा पद्धतीने खच्चीकरण करण्याचं काम करतात हे सुद्धा काही काही दिवसात तुम्ही मागच्या वेळी सातत्यानं बघित बघितलेलं आहे. त्यामुळे अशा प्रसंगी आज आपण बघितलं तर भिवंडी लोकसभेचा जर विकास सर्वांगीण पद्धतीने जर विकास करायचा असेल तर आरोग्याची सुविधा ज्यांनी ऑलरेडी आपल्याला दिलेली आहे, ज्यांनी शिक्षणाचे वारे जे होतात की शिक्षणाचे वारे म्हणजे आमचे सांबरे, निलेश सांबरे, शिक्षणाचे वारे म्हणजे आमचे निलेश सांबरे साहेब. आज आपण बघाल की अनेक लोकांना त्या ठिकाणी त्यांनी रोजगार दिलेला आहे, I P S officer झालेले आहेत. आज गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत, गोरगरिबांची मुलं ऑफिसर झाली पाहिजेत, असं स्वप्न मला वाटतं या भारतातील तमाम भारतातील जे आप की बार चारसो पार बीजेपी जे बोलते त्यांच्या एकही लोकप्रतिनिधीचा नाही जे माझ्या निलेश सांबरेंचा आहे. त्यामुळे मी या बदलापूरच्या पूर्ण जनतेला, माझं गाव आहे भिवंडी तालुक्यामधील साईगाव, त्या ठिकाणी माझे नाते परिसरामध्ये नातेवाईक आहेत, वाड्या ठिकाणी माझी सासूरवाडी आहे. म्हणजे हा जो मतदारसंघ जो आहे जो कुठून सुरू होतो आणि जिथे संपतो त्या संपूर्ण कार्यक्षेत्रामध्ये माझी जन्मभूमी आहे, माझी कर्मभूमी आहे आणि माझं कार्यक्षेत्र आहे आणि माझे नातेवाईक आहेत आणि माझ्या पक्षाचा जो आहे तो त्या ठिकाणी अत्यंत असा प्रचंड असं मोठ्याचं माझ्या पक्षाचं त्या ठिकाणी जाळं आहे. आणि त्यामुळे फक्त विकासासाठी मी आज निलेशजी सांबरे यांना माझ्या पक्षाचा जाहीर पाठिंबा देत आहे. धन्यवाद.
आज मला बदलापूरमध्ये फिरत असताना खूप आनंद वाटला. एक उच्च शिक्षित ठाकरे साहेब, त्यांचा भारतीय रिपब्लिकन पक्ष नावाचा पक्ष रजिस्टर आहे, त्याचा मोठ्या प्रमाणात काम चालू आहे.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, त्याचं शिक्षणावरती, आरोग्यावरती किंवा इथे पन्नास टक्के कमीत कमी ते मोफत सेवा देतात सर्वांना. अशा उच्चभ्रू शिकलेले व्यक्ती आमच्याबरोबर ठाकरे साहेब आलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे. आणि नक्कीच सांगतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोकशाही, त्यातील लोकप्रतिनिधीचं काम जी समाजाची सेवा करणे. लोकप्रतिनिधी म्हणजे राजा नसतो, राजा असतो तो मायबाप जनता असते, मतदार असतो. त्या मतदारांच्या सेवेचं काम मी नक्कीच करेन. या Maharashtra भरचा उशीर आहे, परंतु भिवंडी लोकसभेमध्ये येत्या पाच वर्षामध्ये पंचवीस सीबीएसई शाळा बांधेन, शंभर जिजाऊचे आरोग्य क्लिनिक करेन, शंभर ठिकाणी गरिबांच्या मुलांना पहिली ते दहावी फ्री कोचिंग क्लासेस करेन. या मतदारसंघातील कुठल्याही व्यक्तीचा नंबर इंजिनिअरिंगला किंवा डॉक्टरकीला लागला मेरिटनुसार आणि तिच्याकडे पैसे नसतील तर ती परिस्थिती पैसे भरून त्यांना शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल. त्याचबरोबर लहान सहान विषय खूपच आहेत, परंतु मोठे विषय आहेत. पिण्याचं पाणी बदलापूरकरांचं, लोकल ट्रेन वाढवणे, महिलांसाठी विशेष लोकल वाढवणे, या सगळ्या गोष्टी मी करेन एवढं आपल्याला सांगतोय. वीस तारखेला मतदान झाल्यानंतर एकवीस तारखेच्या चार तारीख या मधल्या काळामध्ये बदलापूरकरांसाठी एक सोनोग्राफीचे सेंटर, एक्सरेचं सेंटर आणि ब्लड तपासणीचं सेंटर मी निर्माण करून देईन. कारण जेणेकरून आज माझ्या ताईला आठवा महिन्याचं बाळ घेऊन, पोटामध्ये बाळ घेऊन उल्हासनगरला सोनोग्राफीला करायला जायला लागतं, हे खूप वाईट गोष्ट आहे. आणि उद्या माझ्या मतदारसंघात कुठलीही ताई पोटातल्या बाळासहित जर दुर्दैवी निधन झालं किंवा रस्त्याअभावी तिथं डिलिव्हरी रस्त्यात रस्त्यात झाली तर ती सर्वस्वी जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून माझी असेल. मी सांगणार नाही ग्रामपंचायतवाल्याचे, जिल्हा परिषद सदस्याचे, आमदारांचे, नगरपालिकेचे. आणि अशा प्रकारचं काम मी करेन. बारा महिने चोवीस तास शंभर टक्के समाजसेवा करेन एवढा शब्द ठाकरे साहेबांना देतो आणि आपल्यालाही बदलापूरकरांना देतो.
अ, सर, एकीकडे वंचित बहुजन आघाडीने आपल्याला पाठिंबा दिलाय आणि तो दुसरीकडे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षातर्फे देखील आपल्याला जाहीर पाठिंबा पाहायला मिळतो. आंबेडकरी संघटना आपल्याशी जु- जुळतात आहे आणि अबकी बार चारसो पार भाजपचा जो नारा आहे, असं म्हटलं जातं की संविधान विरोधी अ, हे सर्व षडयंत्र आहे, तर कशा प्रकारे आपण सांगता?
संविधान वाचवण्याचंच काम करण्यासाठी त्यासाठीच मी निवडणुकीत आलोय. मी मगाशी सांगितलं आपल्याला, त्या लोकप्रतिनिधींनी कामं केली असती तर आम्हाला यायची गरज नसती झाली. लोकप्रतिनिधी दहा वर्षात कुठे फिरलेच नव्हते. आम्ही मेडिकल कॅम्प जातोय म्हणून त्यांनी वर्षभरापासून मेडिकल कॅम्प चालू केले, पण दुर्दैव बघा कसं की सरकारी मेडिसिन त्यांनी द्यायला सुरुवात केली. ही वाईट गोष्ट आहे. आम्ही कुणाच्याही जमिनी हडप करण्यासाठी किंवा इतर कुठल्या गोष्टीसाठी आम्ही काम नाही करत. आम्हाला शंभर टक्के समाजाची प्रामाणिकतेने राज्यघटनेप्रमाणे देश चालण्यासाठी सेवा करण्यासाठी आलेले आहे. चारशे पार दीडशे पार असे काय होणार नाही, तुम्ही काळजी नका करू. देश देशामध्ये काय परिस्थिती आहे, आपल्या राज्यामध्ये काय परिस्थिती आहे, राजकारणाबद्दल लोक कशा पद्धतीने बोलतात, सामान्य माणूस कसा बोलतो, या सर्व गोष्टी आपल्याला अभिप्रेत आहेत.
या Marathi.
परंतु स्वप्न मोठी दाखवा. ते आता सांगतात बदलापूरला पण आम्ही एक लाख वीस हजार मतं काढू. बदलापूरला ते आमच्यासाठी चॅलेंज आहे. पुढच्या वीस दिवसामध्ये बदलापूरमधून वीस तारखेला एक लाख वीस हजार मतदान आम्हाला कसं होईल यासाठी आम्ही नक्कीच मेहनत घेऊ. आम्ही खरे कसे आहोत, आमचे जाहीरनामा बघा. आम्ही आणि त्यांचे जाहीरनामे काढा दोन हजार चौदा आणि एकोणीसशे बदलापूरकरांनी जे जे काम त्यांनी केलं असेल त्यांच्याबरोबर जर आम्ही करू किंवा आम्ही केलेल्या कामावर विश्वास ठेवून बदलापूरकर आमच्या बरोबर असतील एवढा विश्वास ठेवतो.